बाबासाहेब आंबेडकरांची औलाद आहोत आणि त्यामुळे चला, ते थांबा, जा, चलो चलो. ए भीम सैनिकांनो, चला समोर चला, काही गालबोट लागलं नाही पाहिजे आपल्या मोर्चाला. चला सर्व. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
पण कालची जी घटना आहे, जो एक सच्चा भीमसैनिक याची पोलीस कस्टडीमध्ये, त्याच्यानंतर न्यायालयीन कोठडीमध्ये रवानगी झाली, पोलिसांनी बेदम त्याला मारहाण केली आणि त्या मारहाणीमध्ये त्याचा मृत्यू झाला. त्याबद्दल संपूर्ण भीमसैनिक खडून उठला आणि आज सर्व महाराष्ट्रामध्ये रस्त्यावर सर्व समाज आला, तेव्हा त्याला श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी आणि त्या घटनेचा निषेध नोंदवण्यासाठी आपण या ठिकाणी सर्व भीमसैनिक जमलेले आहात. तर सर्वांचे बोलण्याची प्रतिक्रिया संपल्यानंतर आपल्याला त्या भीमसैनिकाला या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करायची आहे. तेव्हा पुढील वक्ते या ठिकाणी आपल्याला संबोधित करतील. धन्यवाद. जय भीम.
उपस्थित सर्वांना जय भीम. मागील 10 तारखेला या पुरोगामी महाराष्ट्राला लाजविणारी अत्यंत दुर्दैवी अशी घटना त्या ठिकाणी परभणीमध्ये घडली. संविधान शिल्पाची त्या ठिकाणी काही समाजकंटकाच्या